badlapur ते नवीमुंबई रेल्वे सेवेच्या प्रस्तावाला केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंजुरी दिली असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी दिली आहे. राम पातकर गेले अनेक महिने याबाबत पाठपुरावा करत असल्याने त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले आहे. बदलापूरपासून ठाणे ते नवी मुंबईला जाण्यासाठी सुमारे 65 किलोमीटरचे अंतर पार करून जावे लागत असल्याने प्रवाशांचा जास्त वेळ खर्च होत असतो. त्यामुळे बदलापूर वांगणी दरम्यान कासगाव या ठिकाणी रेल्वे स्थानक झाल्यास काही मिनिटातच नवी मुंबईला पोहोचता येणार असल्याचे राम पातकर यांनी म्हटले आहे. यामुळे एअरपोर्टकडे जाणाऱ्या नागरिकांचा मार्ग देखील सोपा होणार असून दळणवळण वाढल्याने बदलापूर वांगणी शहरातील उद्योगांना देखील मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. याबाबतचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केला असताना प्रस्तावाला राज्य सरकारने मान्यता दिली आहे. सदरच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसेच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देखील मान्यता दिली असून येत्या एक वर्षांमध्ये या प्रकल्पाला सुरुवात होणार असल्याचे माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी म्हटले आहे. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे देखील राम पातकर यांनी आभार व्यक्त केले आहेत.
असं एक खूप वर्षापासून मागणी करत होतो. माझ्या लक्षात असं आलं की वडोदरा एक्सप्रेसवे झाला आणि आपल्याला नवी मुंबई ही डोंगराच्या पलीकडे नवी मुंबई आहे. जर आपण टनेलिंग झालं तर आपण डोंगराच्या पलीकडे नवी मुंबईला आणि नवी मुंबईला तर एअरपोर्ट होतोय, इंडस्ट्रीज आहे, मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटी आहेत, तर आपल्या ह्या 30-40 लाख परिसरातील नागरिकांना त्याचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणून जर आपण रेल्वे केली, रेल्वे ही खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आहे आणि ह्यासाठी रेल्वेचा खर्चही कमी आहे, 50 कोटी पर किलोमीटर आहे, म्हणजे कमी खर्चामध्ये रेल्वे आणि लवकर होऊ शकते. आत्ता आपल्याला जो पॅसेंजर आपल्या नवी मुंबईला जायचं आहे त्याला साधारण रेल्वेने जायचं असेल तर बदलापूर, कल्याण, ठाणे आणि ठाण्यावरून तो रेल्वेने नवी मुंबईत जातो, तो साधारण 65 किलोमीटर प्रवास करतो. आणि जर आपल्या इथून जर रेल्वे झाली आणि स्टेशन झाला बदलापूर आणि वांगणीच्या मध्ये कासगाव याचं स्टेशन झालं आणि कासगाव ते कामोठे अशी रेल्वे झाली तर मला असं वाटतं की तो 18 किलोमीटर फक्त अंतर आहे, 15-20 मिनिटामध्ये तिथे पोचू शकतो आणि वेळ पण वाचतो आणि खर्चही वाचतो आणि रेल्वेचं तिकीटही कमी आहे, इतर याच्यापेक्षा खर्च कमी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या JNPTकडून जाणारे वाहनं जी आहेत ती बदलापूर मार्गे जाणार आणि बदलापूर इथे जुईली ते ॲक्सेस दिलेला आहे, त्यामुळे पहिले कंटेनर वगैरे सगळे आपल्याकडे येतील, आपल्याकडे थांबतील. कारण आपल्याकडे 40 एक लाख वस्ती आहे अंबरनाथ, बदलापूर, कल्याण, डोंबिवली आणि ह्या सगळ्या परिसरातील. तर ह्या परिसरामध्ये म्हणून मोठ्या प्रमाणात गोडाऊन्स होतील, इंडस्ट्री होतील, हॉटेल्स होतील, त्यामुळे नागरी वस्ती इथे वाढणार आहे. मग बदलापूर शहरावरती स्टेशनवरती खूप मोठ्या प्रमाणात पॅसेंजरला त्रास होतो, ट्रेनमध्ये चढू शकत नाहीत, महिला चढू शकत नाहीत, ज्येष्ठ नागरिकांचा तर प्रॉब्लेमच आहे आणि बस सर्व्हिस नसल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम रेल्वेवरती त्याच्यावरती बर्डन होतो. जर अशा प्रकारची रेल्वे झाली तर त्याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, इंधनची बचत होऊ शकते आणि वेळेची बचत होऊ शकते आणि रेल्वेला मोठ्या प्रमाणात उत्पन्न होऊ शकतो. आणि म्हणून मी त्याची मागणी आपल्या मुख्यमंत्र्यांकडे केली. मुख्यमंत्र्यांनी MUTP 3A मध्ये त्याला मंजुरी दिली. त्यांनी अशा प्रकारची रेल्वे ताबडतोब मंजूर करावी अशा प्रकारचं पत्र आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठवला. गडकरी साहेबांना तर खूपच प्रस्ताव आवडला, त्यांनी तातडीने लगेच त्या शिफारस केली. माजी खासदार कपिल पाटीलही त्यावेळेस शिफारस केली. अशा प्रकारे सगळ्या लोकप्रतिनिधींनी त्याला मान्यता दिली आणि हा जर झाला तर बदलापूर स्टेशनवरती होणारा ताण कमी होईल आणि पॅसेंजर डायव्हर्शन होतील आणि या इथल्या परिसरातल्या नागरिकांना सगळ्यांना फायदा होईल, स्टुडंटना फायदा होईल, कामगारांना फायदा होईल, एअरपोर्टवरती जाणाऱ्या पॅसेंजरचा पण सगळा फायदा होईल. तर त्यामुळे ही लवकरात लवकर होण्यासाठी मी प्रयत्न केले. त्याप्रमाणे आम्हाला जी मदत केली ती आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली, माजी रेल्वे मंत्री राज्यमंत्री जे होते दानवे यांनी केली आणि सगळ्यात जास्त मदत मला काय केली असेल ती गडकरी साहेबांनी केली आणि अश्विनी वैष्णव यांनी त्याला मान्यता दिली. आणि हा प्रकल्प झाला तर तो जनतेच्या हिताचा प्रकल्प होईल आणि लवकरात लवकर व्हाव्यासाठी प्रयत्न करतो. मी धन्यवाद देतो रेल्वेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना की त्यांनी तातडीने सर्वेक्षण सुरू केलेलं आहे. तो लवकर पूर्ण झाला, त्याचा DPR पूर्ण झाला, तो मंजुरीला पाठवला. ह्या सगळ्यांचा उपयोग करून ती रेल्वे लवकरात लवकर कशी चालू होईल यासाठी प्रयत्नशील राहू.
तरी साधारण प्रकल्प पूर्ण व्हायला किती दिवस जातील?
नाही, प्रकल्प पहिले चालू व्हायला साधारण एखाद वर्ष जाईल. सर्वे झाला की त्याचं DPR होईल, DPR झाला की त्याला मान्यसाठी रेल्वे बोर्डाकडे जाईल. रेल्वे बोर्डाच्या मीटिंगमध्ये झाल्यानंतर मग त्याचं रेल्वे अधिकाऱ्यांकडे टेंडरिंगसाठी येईल, लँड ॲक्विशनसाठी येईल. कारण यामध्ये फॉरेस्टची NOC लागणार आहे, बरीचशी लँड ही फॉरेस्टमधून जाते. या सगळ्या फॉलोअप मी घेणार आहे आणि लवकरात लवकर प्रस्ताव, आता सुरुवात तर झालेली आहे आणि सुरुवात चांगली झालेली आहे आणि लवकर झालेली आहे. रेल्वेकडून अशा प्रकारचं काम होणं हे फक्त मोदी सरकारच्या कारकिर्दीत होऊ शकतं, एवढं मी तुम्हाला अभिमानाने सांगू इच्छितो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.